आज आहे रविवार आणि अभिच्या शाळेला आज सुट्टी.
पण माझं काम आज वाढणार आहे.
दिवसातून चार चार वेळा त्याच्या मागे पळावं लागतं, अरे अभि खा, अरे अभि खा. आणि भाजी बनवण्याचं एक वेगळंच टेन्शन. तर आज मी हरभऱ्याचीच भाजी बनवली. अभि आज घरी आहे तर म्हटलं चला ही रोपं लावून घेऊयात.
पपईचे बी मी या ट्रेमध्ये टाकले होते. खूप जास्त बी झाल्यामुळे ना त्याची वाढ व्यवस्थित झाली नाही.
आणि अशा वेगळ्या काही गोष्टी करायच्या म्हटलं की अभि खूप खुश असतो, त्यामुळे हा ट्रे त्याच्या हातात दिला.
हो, ही झाडं.
आणि आता सध्या माझा कॅमेरामॅन अभि आहे. जागा थोडीशी ओलावून घेतली जेणेकरून रोपं व्यवस्थित चिटकतील आणि त्यावरती ही सेफ्टी.
इथे मी लावलंय ड्रॅगन फ्रूट.
हे मी लावलंय तर खरं, पण याची काळजी कशी घ्यायची ना हे मला काही माहिती नाही. आणि माझ्या आंब्याच्या झाडालाही यावर्षी पहिल्यांदाच आंबे लागलेले आहेत.
हे आहे माझ्या अंजीरचं झाड.
या झाडालाही हे पहिलं अंजीर लागलेलं आहे आणि त्यानंतर छोटे छोटे अंजीर सुद्धा आहेत, पण हेही मोठं व्हायला किती दिवस लागणार आहेत हे काही माहिती नाही. तर हे आहे माझं अंजीरचं झाड.
हो, खायचंच आहे.
मला फळांची फुलांची झाडं लावायला खूप जास्त आवडतात. तर आता उन्हाळा सुरू झालाय त्यामुळे आईस्क्रीमचा सीझन. मी घरीही आईस्क्रीम बनवते, पण आज विकतच आणलं होतं. तर एखाद्या वेळेस मी रेसिपी सुद्धा शेअर करेल तुमच्याशी.